आजकाल तुम्ही पाहिली तर नवीन मुलं, नवीन पिढीतली मुलं कॉम्प्युटर आणि मोबाईलमध्ये गेम खेळण्यात व्यस्त असतात. परंतु यातनं कुठूनतरी बाहेर पडून मिनिएचर आर्ट, जे जपानमधली जी कला आहे, पेपर फिलिंगपासून बनवण्यात येणाऱ्या सुंदर सुंदर डॉल बनवण्याचा काहींना छंद जडतो. अशीच आपल्याकडे आर्या म्हणून मुलगी आहे. त्या आर्याला गेल्या 2 वर्षापासून एक मिनिएचर आर्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डॉल बनवण्याचा छंद लागला आणि तिने गेल्या 2 वर्षामध्ये तब्बल 100हून अधिक डॉल बनवल्यात. यामध्ये अतिशय सुरेख अशा डॉल या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये गणपती बाप्पांची डॉल असेल, त्यानंतर वेगवेगळ्या सुंदर सुंदर डॉल, त्याचप्रमाणे वेगळे देव असतील किंवा इतर डॉल्स या ठिकाणी बनवते. आता तिने आपण तिच्याकडूनच जाणून घेऊया की आता कोणती डॉल. आर्या, तू आता कोणती डॉल बनवतेस?
मी आता मस्तानी बनवते.
कधीपासून बनवतेस ही डॉल?
कालपासनं बनवते.
काल बनवत. आता काय शेवटचं काय राहिलंय त्याच्यामध्ये तुला बनवायचं? आता
शेवटचं माझं आता केस बनवायचं बाकी राहिलं.
केस बनवायचे राहिले. तुला हे कधीपासून तू बनवतेस ह्या डॉल?
गेल्या 2 वर्षांपासून.
आतापर्यंत किती डॉल झाल्यात?
100 पेक्षा जास्त.
100पेक्षा जास्त. आणि आता तुला मम्मी नवीन नवीन टूल देते किंवा यामध्ये आता तू आता पहिल्या छोट्या छोट्या डॉल बनवत होती, बरोबर ना?
हो.
आता मोठ्या डॉल बनवायला, आता यापुढे तू कोणती डॉल बनवणार आहेस? तुला काय विचार केलायस तू?
हो, म्हणजे आता बाजीराव बनवायचा आहे मला.
ओके, या मस्तानीला आता बाजीराव पण मिळणार आहे. आपण पाहू शकता की या नवीन नवीन कला आणि कलाकुसरींना या ठिकाणी वाव दिला जातो. काही तरुण.